माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. तर स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर कुवारबाव येथे सुद्धा हा प्रकट दिन साजरा केला जात आहे. तर मी तिकडे चालले आहे. तर व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. आणि सकाळपासूनच तिथे स्वामींचा अभिषेक, पंचामृत स्नान, हवन विधी, पारायण, महाआरती, महाप्रसाद असे सर्व कार्यक्रम चालूच आहेत. हे त्यांचे प्रथमच वर्ष आहे प्रकट दिन सोहळ्याचे, पण त्यांनी खूपच सुंदर असं डेकोरेशनसुद्धा केलेली आहे आणि सर्व व्यवस्थासुद्धा सुरळीत सकाळपासून चालू आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर मी इथे मंदिरामध्ये आलेली आहे आणि आता स्वामींचे दर्शनही घेणार आहे. तर खूपच छान आणि खूपच सुंदर असं वातावरण इथे तयार झालेलं आहे स्वामी प्रकट दिनाचं. ह्या आहेत सर्व इथल्या कार्यकारिणी महिला आणि त्या आता सादर करणार आहेत वारकरी रिंगण आणि फुगडी.
इथे आता चालू आहे तारक मंत्राचे अकरा वेळा पठण आणि त्याच्याने पाणी अभिमंत्रित केले जात आहे. अशा छान प्रकारे इथे हा सर्व कार्यक्रम पार पडला जात आहे छानपैकी. आणि आता इथे आरतीसुद्धा सुरू होणार आहे. तुम्ही इथली दर्शन रांग पाहू शकता की किती भक्तजन इथे स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागे अंत, त्याचा लागे अंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार शलाका, आज खूप छान दिवशी आपण भेटतोय, आनंद व्यक्त करते.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. स्वामी हो.
जयंत कुलकर्णी यांच्या त्या ज्येष्ठ कन्या आहेत. हिची चाल तुरु तुरु हे गाणं तुम्ही खूप ऐकलं असेल. तर ते जयवंत कुलकर्णी यांच्या त्या ज्येष्ठ कन्या आहेत. आपल्या ज्या किशोरी गोडबोले आहेत, ज्या ऍक्ट्रेस आहेत, त्यांच्या या मोठ्या बहीण आहेत. संगीताचा वारसा त्या तसाच आता पुढे चालवत आहेत. तर तुमचा सर्वांचा आता जास्त वेळ न घेता प्रेक्षकांच्या वतीने आता मी त्यांचं जे पहिलं भक्तिगीत आहे ते आता ते ताई सादर करत आहेत. ज्ञानेश्वरां महाराजांचा जो अभंग आहे तो त्या सादर करत आहेत आणि स्वामी प्रकट दिनाचा जो आनंद आहे तो आता आपण द्विगुणित करूया त्या भजनाने.
सेवेकरी, भक्तगण आणि सगळेच आनंदी आत्मे, या सगळ्यांना नमस्कार. तुम्ही सगळेजण गेली पंधरा दिवस ह्या विशेष कार्यक्रमासाठी खपत आहात, खूप मेहनत करत. सो आता तुमच्यासाठी एक ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग निवडलाय. आपापल्या आराध्य दैवताचं स्मरण करायचं, सगळ्यांनीच करा, बाहेर जे ऐकतायत त्यांनीही करा. क्षणभर डोळे मिटा. आपलं आराध्य दैवत, कुलदैवत स्वामी जे चिरंतन आहेत, जे अखंड आहेत, त्यांना तुमचा संकल्प सांगा, तुमच्या मनातली इच्छा बोला त्यांच्याशी. आपण धावपळ केली, गडबड केली, प्रसाद खाल्ला, परंतु कोर इच्छा काय आहे, पोटातली आपल्या इच्छा त्यांच्याशी बोला. आज ते फक्त देण्यासाठी आलेले आहेत. मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू, कळियासी आला, मोगरा फुलला, गुंफी गुंफियला शेला, रखुमादेवी विठ्ठले अर्पिला फुलला. एकदा शलाका चव्हाण जोरदार टाळ्या. मी अगदी शॉर्ट नेट नोटीसवर काल विचारलं तिला, कारण माझं असं लक्षात आलं की इथे जो काही इतका सुंदर माहोल आहे, आपण सगळेच जण आपली जी एनर्जी घालताय त्याच्यामध्ये शलाका अगदी कुवारबावची रहिवासी पण आहे. इथे माझी तिची गेल्या महिन्यातच खूप छान ओळख झाली आहे. तर मला असं वाटलं की निवेदक कोणीतरी सोबत असावा आणि ती स्त्री निवेदक असेल तर अधिक छान. स्त्री शक्ती कमाल करते नाही का? स्त्री शक्तीसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि शलाकाचे विशेष आभार की अगदी काल शॉर्ट नोटीसवर तिला मी विचारलं, काल ती माझ्याकडे आली, आम्ही थोडीशी चर्चा केली आणि आपला हा कार्यक्रम तिने करायचा मान्य केला. आनंद तरंग आनंदाचे डोही आनंद तरंग अंग आनंदाची अंग आनंदाची अंग आनंदाची अंग आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग.
तर कसं वाटत आहे भजन ऐकून? आणि आपलं हे सौभाग्य म्हणायला पाहिजे की संगीता शेंबेकर मॅडम ज्या आहेत त्या इथे उपस्थित आहेत. कारण आपल्याला कलाकारांना भेटायला मुंबईत जावं लागतं. आपलं सौभाग्य असं आहे की त्या मुंबईतल्या कलाकार असून आपल्या इथे रत्नागिरी आणि ते पण आपल्या कुवारबावमध्ये आपल्याला भेटलेले आहेत. आणि
Thank you Shalaka. शलाकांनी आत्ता असं सांगितलं की आपण मी आले त्यामुळे जास्त तुम्हाला आनंद झाला. मी अजून अजून एक उल्लेख असा करीन त्याच्यासोबत की काही ऋणनिर्देश गरजेचे आहे. मी इथे अशी नवीन नाही आहे, अशी मी रत्नागिरीची सून आहे, परटवण्यावर सासर आहे माझं. शेंबेकर काही लोक ओळखतात पण आहेत आणि सासूबाई लोलेकर होत्या. सो सगळे लोक कोअर कोकणातले मिळाले मला. मी स्वतः देशस्थ ब्राह्मण असल्याने माझ्याकडे कोकणाचा संपर्क नव्हता. लहानपणी माझे मित्रमैत्रिणी शाळेतल्या सुट्टीतले निबंध लिहायचे की आम्ही कोकणात गेलो, आम्ही याव खाल्लं डाव खाल्लो, आणि माझ्याकडे काही लिखाणाचं नसायचं. त्यामुळे मला खूप असं फील व्हायचं की मला गाव नाही आहे. आम्ही सगळेच जण आम्ही पार्लेकर, म्हणजे माझी आई पण पार्लेकर, त्यामुळे आम्ही सगळेच जण पार्ल्यात, काका साईड, मामा साईड, मावशी साईड. सो मला किरणशी लग्न, माझ्या यजमानाचं नाव आहे किरण शेंबेकर, नाव घेणं गरजेचं आहे. <laughs> सो त्यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्याच्याशी पहिला आनंद हा झाला की मला कोकणात जायला मिळणार आहे. सो माझ्याकडे कुटुंबामध्ये असं फेमस आहे की किरणनी येणं सोडलं होतं कोकणात, मी परत आणलंय त्याला. सो माझ्या सासूबाई, चुलत सासूबाई नेहमी शाबासकी द्यायच्या. तर त्यामुळे सांगायचं हेतू काय, मी कोकणात गेली अडतीस वर्ष येते, म्हणजे रत्नागिरीत अडतीस वर्ष येते. परंतु इथे जेव्हा काहीतरी वेगळ्या पद्धतीने काही क्लासेस सुरू करण्यासाठी मला जागा हवी होती, त्यावेळेला माझी पण एबीसीडी पासून तयारी सुरू झाली. आणि आज मी उल्लेख करणार आहे, आज उपस्थित पण आहेत श्री मंदार पानवलकर आणि सौ मानसी पानवलकर इकडे उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या.
मंदार पानवलकर यांची अगदी योगायोगाने ओळख झाली आणि मी त्यांना अशी इच्छा प्रकटित केली की मला असं शांत ठिकाणी कुठेतरी एक जागा हवी आहे जिकडे ध्यानधारणा हो. कोकणात रत्नागिरीत हे मी प्रायोगिक स्तरावर सुरू केलंय. तुम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने साथ दिली तर मी कंटिन्यू करणार आहे. भजनाचे खूप सुंदर सुंदर कार्यक्रम मी अगदी तीन वर्षाचे असल्यापासून माझे वडील स्वर्गीय पार्श्वगायक जयवंत कुलकर्णी, आपण त्यांच्या स्मृतीला एकदा नमस्कार करूया. त्यांच्यामुळे सुद्धा वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या इंटिरियर देवस्थानांमध्ये खूप छान पद्धतीने कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. आणि माझे बाबा पण खूप भाविक होते. ज्या ठिकाणी कार्यक्रम असेल तिथलं एखादं छान देऊळ शोधणार, छान सतरंजी घालणार. आमचेही तेच संस्कार आहेत की जायचं आणि गाण्याची हजेरी लावायची. आपण जे करू शकतो. आता इथे तुम्ही लोक काही छान पाककृती करता, ते तुम्ही स्वामींना अर्पण करता. कोणी कोणी डेकोरेशन केलंय काल, त्या सगळ्यांसाठी टाळ्या व्हायला हव्यात. डेकोरेशन्स, पेंटिंग्स, काल छान दोन दोघी जणी मुली छान बाहेरची जी तुम्हाला सुंदर पांढरी सुस्वागतम रांगोळी दिसते त्या रात्री बारा वाजेपर्यंत करत होत्या, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. हे सगळं टीमवर्क आहे. त्यामुळे एक असंच अजून एक टीमवर्कचा एक छान किस्सा सांगते, लक्षपूर्वक ऐका. सेतुबंधन सुरू होतं. राम सीतामाईंना आणायला जाणार होते, वानर सेना कामाला होती. आपण पाहिलं त्यांचे सबऑर्डिनेट्स कोण होते, वानर सेना. सेतुबंधनाचं काम सुरू होतं. इमॅजिन करा तो काळ. सेतुबंधन करताना प्रत्येक वानर एक एक दगड उचलून जेव्हा पाण्यात टाकायचे तेव्हा त्याच्यावर श्रीराम असं लिहायचे. आपण जसं स्वामी स्वामी हो स्वामी हो करत आपण पोळ्या करत असाल, काही करत असाल, काम करताना ते करायचं असतं. सो सगळे वानर श्रीराम लिहून दगड पाण्यात टाकत होते, ते तरले. त्याचा हळूहळू एक सेतू बंधायला लागला. तर तिकडे श्रीराम आले प्रत्यक्ष आणि त्यांनी सहज गंमत म्हणून एक दगड उचलला आणि तो पाण्यात टाकला, तो बुडला. तर सगळे वानर हसायला लागले. वानर असते, काय बुद्धी असणार आहे, सगळे हसायला लागले. तेव्हा सुग्रीव सोबत होते त्यांच्या, ते म्हणाले हसताय का तुम्ही? तर म्हणे अरे आम्ही तुमचं नाव लिहून फक्त दगड टाकतोय ते तरताय, तुमचा स्वतःचाच बुडतो. पुन्हा हसा झाला. तेव्हा ते म्हणाले की अहो तुम्हाला लक्षात नाही का आला ह्याचा अर्थ, ज्याला रामाने टाकला तो तरेल कसा. त्यामुळे आपल्याला टाकता कामा नये. स्वामी हो, स्वामींची जी अतिशय सुंदर तुम्ही रोज म्हणजे दर गुरुवारी तुम्ही जे तल्लीन होऊन काम करा करताय ते बघून मी एक कराओके ट्रॅक तुमच्यासाठी चूज केलाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भय हे पळू दे, वसे अंतरी हीच शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य निशक्य करतील स्वामी. मंत्र नाहीये, त्यामुळे आता आपण एक दोन मिनिटाचं स्मरण ध्यान असं करायचंय आपल्या मुळातल्या भयासाठी. भीती स्वामींकडे येऊन फक्त आपण जोरजोरात जेव्हा म्हणतो निर्भय हो निशंक हो हे म्हणतो, पुन्हा घरी जातो, कणिक मळताना एक भय भीती येते भेटायला, अरे बापरे उद्या अमुक अमुक आहे, माझं होईल ना. भीती आली मनात म्हणजे स्वामी म्हणतात मला विसरलात. इथे निर्भय हो निशंक हो निर्भय हो निशंक हो चाललंय, मी कसा होऊ, मला येते भीती, कोणीतरी मला काहीतरी सांगतं, मी काहीतरी अचकट विचकट बातमी ऐकतो, मी काहीतरी कोणाचं तरी व्हॉट्सॲप वाचतो आणि मी भीतो, मी भीते. तर आता आपल्या भयासाठी एक शांतपणे दोन मिनिटाचं अंतर्मनापर्यंत जाऊन स्वामींना एक प्रॉमिस करायचंय की आजपासून निर्भय आणि निशंकता. आत्ताच आपण एक छोटंसं जे मेडिटेशन केलंय त्याचा काय फील आहे शरीरामध्ये तो फक्त आठवा आणि माझ्यासोबत सगळ्यांनी या पद्धतीने मेड पसायदानामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचंय. आज सकाळपासून तुम्ही पहाटेपासून जागे आहात, तरीसुद्धा एक तेजस्वी चेहरे घेऊन आज जे तुम्ही इकडे बसलेला आहात ते चित्र आता वर्षभर दिसत राहील. पुढच्या प्रगट दिनापर्यंत हेच चित्र डोक्यात ठेवायचं आहे आपल्याला, मधल्या चित्रांना आपल्याकडे जागा नाही आहे. सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. धन्यवाद. खूप प्रेमाने ऐकून घेतल्याबद्दल, इथे चार ओळी म्हणायची संधी दिल्याबद्दल खूप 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 मनस्वी आभार, सगळ्यांचे आभार. स्वामी हो, नेहमीच काहीही काहीही आयोजन कराल तर मला गृहीत धरा, मी येऊन माझी हजेरी लावणार. Thank you so much. नमस्कार, शुभरात्री.
वतीने वतीने मी सौ संगीता शेंबेकर ज्या मॅडम आहेत त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हा जो भजनाचा कार्यक्रम इथे सादर केला आणि तुम्हालाही सर्वांना नक्कीच आवडलेला असेल ना? आवडलाय ना?
Thank you, thank you so much. तुमचे चेहरेच सांगतात मला.
मलाही खूप आनंद होत आहे की तुम्ही
Thank you.
असं लागतं कोणीतरी निवेदनाला, नाही का?
नाही, मला एवढं छान निवेदन करता येत नाही, मला डान्स छान करता येतो. निवेदन मी आता संगीताताईंसाठीच केलेलं आहे. सौ संगीता शेंबेकर ताईंनी इथे छान प्रकारे भजनाचा कार्यक्रम सादर केला आणि त्यामुळेच इथल्या ज्या कार्यकारिणी महिला आहेत त्यांनी त्यांचे श्रीफळ देऊन खूपच आभार मानले. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर भेटूया आता माझ्या पुढच्या नवीन vlog मध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.